एकोणीसशे एकोणपन्नासच्या चार्टर्ड अकाउंट ऍक्ट ने निर्माण करण्यात आलेली इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट ऑफ इंडिया ही देशातील अग्रगण्य आणि आनंदाची बाब म्हणजे या संस्थेची एक शाखा आता कल्याण शहरात सुरू होत आहे कल्याणमधील चिकनगर परिसरात इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंट ऑफ इंडियाच्या भव्य आणि सुसज्ज इमारतीचे भूमिपूजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडले या इमारतीमुळे कल्याण डोंबिवलीसह भिवंडी शहापूर बदलापूर कर्जत या परिसरातील विद्यार्थ्यांना सीए शिक्षणासाठी उत्कृष्ट सुविधा आता उपलब्ध होणार आहे कल्याण मध्ये या संस्थेची शाखा झाल्यास सर्वांचीच मोठी सोय होईल या हेतूने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शाखेच्या जागेसाठी पाठपुरावा करून अनेक बैठका घेतल्या त्यांच्या या पाठपुराव्याने कल्याणमधील या संस्थेची शाखा आता सुरू झाली आहे हा भूमिपूजन सोहळा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडला यावेळी आमदार विश्वनाथ भोईर राजेश मोरे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे शहर प्रमुख रवी पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच आय चे अध्यक्ष रणजित कुमार अगरवाल तसेच उपाध्यक्ष चरणज्योत सिंहनंदा आदी मान्यवर उपस्थित होते सर आमचं इन्स्टिट्यूट नाईन्टीन अंडर द ऍक्ट ऑफ पार्लमेंट झालेली तुम्हाला माहिती आहे सो वी आर अंडर ऍक्ट ऑफ पार्लमेंट यू आर पार्लिमेंटरियन सो दिस इज युअर इन्स्टिट्यूट आणि आय एम व्हेरी शुअर द वे यू एक्झिक्यूट युअर वर्क सो ऑफ चार्टर्ड त्यामुळे आज आम्हाला अंतर्गत इथे प्रशस्त संस्था आज पार पडलं निमित्ताने सगळ्यांचं सगळ्या सदस्यांचं सगळ्या मेंबर्सचं इथे खूप खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा देतो सगळ्यांना मला आठवतं की हा ही जागा मिळण्यासाठी खूप कष्ट जे आहेत ते आपण सगळ्यांनी घेतले पण फायनली जी आहे ही जागा आपल्याला मिळाली त्याच्यामध्ये भरपूर सगळे खाली बसलेली मंडळी जी आहेत मंदार जे असतील रवी पाटील जी असतील राजेश जे असतील हे सगळे आमचे नगरसेवक आहेत त्या सगळ्यांनी आणि आपण सगळ्यांनी मेहनत जी आहे त्याच्यामध्ये घेतली आणि महानगरपालिकेच्या माध्यमाने आपल्याला इथे सतरा गुंठे जागा इथे मिळाली मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी आणि कल्याणसाठी ही खूप अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे की आपल्याला आता इन्स्टिट्यूट जे आहे ती इथेच उभी राहील आपल्याला आता मुंबईच्या दिशेने जावं लागणार नाही जे काही चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत ते, ते देखील इकडेच त्यांचं ट्रेनिंग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला इथल्या इथेच ह्याच इन्स्टिट्यूटमध्ये करता येईल आणि मला वाटतं थोडा वेळ लागला की जागा मिळण्यासाठी काय हो खूप ऑलोआ वेळ येते अमुक तमूक हां तुमच्याकडे जशी प्रोसिजर असते तशी आमच्या महानगरपालिकेमध्ये असते शासनाकडे असते ती प्रोसिजर असते हां आणि अशा या परिस्थितीमध्ये संजय जी पण माझ्याकडे यायचे की कधी मिळणार जागा पण त्याच्यामध्ये आता फायनली आपल्याला जागा मिळाली आता परमिशन्स असतील बाकी सगळ्या गोष्टी असतील तर मी तुम्हाला अशा करतो की ह्या सगळ्या परमिशन्स वगैरे जे आहेत ते लवकरात लवकर आपण घ्या <सद> महानगरपालिका आपल्याला पूर्णपणे सहकार्य करेल त्याच्यामध्ये आणि आपण आता इन्स्टिट्यूट जे आहे ते आपण लवकरात लवकर उभी करा मला वाटतं पहिल्या फेजमध्ये वीस हजार स्क्वेअर फीट आपण बांधणार आहोत पुढे देखील त्याचं पोटेन्शियल जे आहे ते आहे एक चांगलं एक चांगली संस्था या कल्याणमध्ये या जिल्ह्यामध्ये उभी राहते ती आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट असणार आहे कारण की मला वाटतं या पूर्ण बदलापूर अंबरनाथ कर्जतपर्यंत जे आहे ते चार्टर्ड अकाउंटंट सगळे या कल्याण ब्रांचमध्ये येत असतं भिवंडी आहे तर आता आपल्याला आपलं हक्काचं स्थान जे आहे ते हे मिळणार आहे तर आपल्या सगळ्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो हो की आपण ही संस्था इथे सुरू करतोय आमचे विजय शेट्टी देखील आहेत ते देखील मधून मधून फॉलोअप करत असतात या सगळ्या गोष्टींसाठी त्यांचं अजून खाण्याचं झालं नाही पण कल्याणचं झालं मला सांगत होतं गाडीमध्ये <coughs> तर चांगली संस्था लवकरात लवकर उभी करा त्यामध्ये काय आपल्याला मदत लागेल महानगरपालिका आणि शासनाकडून लोकर लोकर तर नक्कीच आम्ही सगळे लोक तुमच्या बरोबर आहोत लवकरात लवकर ही संस्था उभी राहिल्यानंतर जास्तीत जास्त चार्टर्ड अकाउंटंट्स ट्रेनिंग जे आहे ते इथे घेतील आणि आत्ता तर तुमचं काम जे आहे ते वाढलेलं आहे गेल्या काही वर्षामध्ये आणि अजून जे आहे अजून मला वाटतं इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये बदलतो आहे तो येणार आहे भविष्यामध्ये त्याच्यामध्ये देखील आपल्याला काम जे आहे चार्टर्ड अकाउंटंट्स आणि लॉयर हे आजकाल गरजेच्या <laughs> त्याच्याशिवाय काही होत नसतं आणि आपलं काम जे आहे ते मला वाटतं जी एस टी झालं त्यानंतर रेरा झालं तुम्हाला म्हणजे नो स्कोप आहे म्हणजे फुल स्कोप आहे नो लिमिट नो लिमिट फुल स्कोप कंटिन्युअसली त्यांना काम जे आहे आणि आता अजून ऍक्ट मध्ये जे आहे मला वाटतं इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये बदल होणार आहे तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला भविष्यामध्ये अजून काम हे वाढणार आहे रेग्युलराइज करण्याचं काम रेग्युलराईज कम्प्लायन्स करून हे सगळ्यांचं मोठं काम आहे मला वाटतं मी सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो की इन्स्टिट्यूट लवकरात लवकर उभी करा पुढच्या मला वाटतं दोन वर्षांमध्ये अजून राहिलं तुम्हाला बनवून देऊ आम्ही तर हे सगळे कारण की संस्था काय प्रायव्हेट नाही आपल्या सगळ्यांची आहे सोशल काम जे आहे ते आपण इथे करतायत तर नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मदतीला जे आहे बरोबरीने आम्ही देखील तुमचं तुम्हाला जे काय लागेल त्या सगळ्या गोष्टी करत राहू एवढंच या प्रसंगी सांगतो पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप धन्यवाद व्यक्त करतो इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ इंडिया भवन हे कल्याणमध्ये होत आहे पहिल्यांदाच इतकी मोठी संस्था ही कल्याणमध्ये उभी राहणार आहे मला वाटतं या कल्याणमध्ये पाच हजारपेक्षा कल्याण अंबरनाथ उल्हासनगर या सगळ्या भागामध्ये पाच हजारपेक्षा जास्त चार्टर्ड अकाउंटंट्स प्रॅक्टिस करतात आणि पंधरा हजार विद्यार्थी त्याचं प्रशिक्षण शिक्षण जे आहे चार्टर्ड अकाउंटंट्स होण्यासाठी घेत आहेत यांना एकतर ठाणे नाही तर, ना तर वी के सी इथे गाठावं म्हणजे जावं लागत होतं ट्रेनिंगसाठी शिकण्यासाठी पण भविष्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये मला वाटतं ही इन्स्टिट्यूट उभी राहिल्यानंतर ह्या सगळ्या भागाला केटर करण्याचं काम हे आय सी ए आय भवन या कल्याणमध्येच करेल कोणालाही जे आहे ते मुंबईचा प्रवास करावा लागणार नाही हे इन्स्टिट्यूट मोठं नावारूपाला येईल येणाऱ्या ना काळामध्ये आणि त्याच्यासाठी पूर्ण त्यांच्या काउन्सिलनी सगळ्या मेंबर्सनी कठीण परिश्रम जे आहे ते गेले अनेक वर्ष करत होते त्यांची मागणी होती की बाबा या कल्याणमध्ये एक भवन उभं राहायला पाहिजे इन्स्टिट्यूट उभं राहायला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या सहकार्याने आज हे इन्स्टिट्यूट इथे उभं राहते त्याचं भूमिपूजन आज पार पडलं त्यानिमित्तानं मी सगळ्यांचं इथे अभिनंदन व्यक्त करतो सगळ्या त्यांच्या मंगेश किनारेजींच्या नेतृत्वाखाली सगळे लोक काम करत आहेत आणि सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की लवकरात लवकर ही इन्स्टिट्यूट उभी राहा राहील जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे चार्टर्ड अकाउंटंट्स बनणार आहेत त्यांना ट्रेनिंग देखील याच इन्स्टिट्यूटमधून मिळेल